येसावा दांडा माहुल वरळी, अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय कोळ्यांची.
एकवीरा तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
एकवीरा तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
कोल्याचा धंदा हा जीवा उदारी गो, कोल्याचा धंदा हा जीवा उदारी.
कोल्यांचा धंदा आहे जीवा उधारी गो, कोल्यांचा धंदा आहे जीवा उधारी.
पाठीशी उभी हाय एकवीरा आई गो, पाठीशी उभी हाय एकवीरा आई.
पाठीशी उभी आहे एकवीरा आई गो, पाठीशी उभी आहे एकवीरा आई.
धनी माझा गेलाय बारांडोलीला, अवचित सुटलाय बादली वारा. धनी माझा गेलाय बारांडोलीला, अवचित सुटलाय बादली वारा.
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
मच्छीमार आहेत, ते वाऱ्या वादळात जातात, मच्छीमारी करतात आणि त्यांना सुखरूप परत येण्याकरता एकवीरा मातेचं पूजन केले जातं, तिला हाक मारली जाते. असे हे कोळी समाजाची संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीमधून हा जो नाचाचा प्रोग्राम आहे तो अतिशय सुंदर केलेला आहे.
सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाच्या पुंजेला. सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा.
कोल्यांच्या दुनियेचा. अरे खंडू देवाचा लावून भंडारा जावाच डोलीला. अरे खंडू देवाचा लावून भंडारा जावाच डोलीला. आता दर्याचं धन माझे घावंदे होरीला नवस बोलीला. आता दर्याचं धन माझे घावदे होरीला नवस बोलीला. चला वाजत गाजत नाचत पाण्या सोडूया होरीला. चला वाजत गाजत नाचत पाण्या सोडूया होरीला. सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा. आनंद मामाना कोल्यांच्या दुनियेचा. आम्हा कोल्यांची होरीवाल्यांची दर्यावरी.
कोरिओग्राफर आहेत स्वरा भरत कोळी आणि भरत पांडुरंग कोळी.
अशी दर्याची दौलत मोर डोलीला गावलंय सोन्या सारू. अशी दर्याची दौलत ही, मोर डोलीला गावलंय सोन्या सारू. दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. मानपान करता चुकता, जात हिमतीची कोल्यांची, हा एकवीरा खंडूदेव पाठीवरू. दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर. डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर. ओ खंडोबाराया, करताय मी पाया, तुझे भेटीला आणि केला. ओ खंडोबाराया, करताय मी पाया, तुझे भेटीला आणि केला.
डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्यावर.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. पावली कोली लोकायाला हो, कोली लोकायाला, पावली कोली लोकायाला हो, कोली लोकायाला. आई माझी एकोरी एकोरी गो, आई माझी एकोरी एकोरी. आई माझी एकोरी एकोरी गो, एकोरी एकोरी. आई तुझं मालावली ठेसन गो, आई तुझं मालावली ठेसन. आई तुझं देऊळ कोणी बांधिलं गो, आई तुझं देऊळ कोणी बांधिलं. पाच पांडवानी गो, अर्जुन बांधवानी, बांधिलं पाच पांडवानी गो, अर्जुन बांधवानी. आई माझी कोंबऱ्यावर बैसली गो, आई माझी कोंबऱ्यावर बैसली. आई माझी कोंबऱ्यावर बैसली गो, कोंबऱ्यावर बैसली. आई माझी कोंबऱ्यावर बैसली गो, कोंबऱ्यावर बैसली. आई तुला नवस काय काय बोलू गो, आई तुला नवस काय काय बोलू. आई तुला नवस काय काय बोलू गो, नवस काय काय बोलू. आई तुला नवस काय काय बोलू गो, नवस काय काय बोलू. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. कोली लोकायाला गो, कोली लोकायाला, पावली कोली लोकायाला.
मुंबईची बाई तुझ्या बेफिकर ग वाटा बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा खाली ते मावऱ्याला ताजा हाय ताजा दाराशी बोलतय.
वाटा वाटा ताजा. हे ब्रदर, कवार चाललास? ये मावरा घे, ये ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. घे जा मेल्या.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, आगो गाली तुझी भीप कर भीप कर भीप कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर. हसतय गालान शोभतय नथा, केसान चांदली तोऱ्यान रेत, डोल्यावर झुलतय वाराशी वाटा, लुगऱ्यावर फरकी तिची बाजारी वटा. हसतय गालान शोभतय नथा, केसान चांदली तोऱ्यान रेत, डोल्यावर झुलतय वाराशी वाटा, लुगऱ्यावर फरकी तिची बाजारी वटा.
हट नरक्या, चेहऱ्या करतो नाकवी नाही नाकवी.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, आगो गाली तुझी बीप कर बीप कर बीप कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर.
बारा वर्ष झाली, जवळजवळ बारा वर्ष झाली यांच्या लग्नाला, पण त्याला पुनर्जीवित पुन्हा करून त्यांचं पुन्हा लग्न करतोय आणि त्या निमित्तानं ही दोघे जण नाव घेणार आहेत.
सर्वप्रथम या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार.
आणि मी नाव तर घेणारच, एवढ्या पब्लिकमध्ये पुन्हा लग्न झालं बोलल्यानंतर नाव घेणंच आहे. पण नाव घेतल्यानंतर कुणी लाजू नये, माजू नये किंवा रागवू नये. नाव हे सगळ्यांसाठी असेल. ऐका बरं का, नाव नाव घ्या, नाव घ्या, हा कुठला कायदा? आताच कायदे ऐकले ना आपण, त्याच्यात तर हा कायदा नव्हताच. नाव घ्या, नाव घ्या, हा कुठला कायदा? ही माझी बायको जागृती वैभव कोली, या जागृतीचं नाव घेतो, पण त्याच्यात तुमचा काय फायदा? कुणाला राग आला असेल तर क्षमस्व असावे. तरी आता माझी बायको नवरी तुम्ही जी बघितलीत आता, ती नाव घेते बघा.
श्रीकृष्णाच्या हातात सोन्याची बासरी, श्रीकृष्णाच्या हातात सोन्याची बासरी, वैभवरावांचं नाव घेते मी सदा हसरी.
वा बायको वा, धन्यवाद धन्यवाद. पावती पावती पावतीचा पण हा कार्यक्रम पाहिजे ना, आपल्या परंपरेत आहेच तो, आपल्या संस्कृतीत आहेच. पण कसं आहे माहित आहे, हा आताच कायद्याचा आपण बघितलं तेव्हा काय सांगितलं साहेबांनी की सगळं सगळं मीडियाचं युग, हा ना स्कॅनर मी देतो पावती, कारण कॅश तर नाहीये, स्कॅनर द्या मी पावती देतो. कोणी आहे का उसना देणार आहे? आता लग्नाला भरपूर संपलेत नाही का? आमचे लाडके साहेब आहेत ना, साहेब द्या पाच पाचशेच्या हजार मिळतील, घाबरू नका. आहेर नाही, आहेर नाही. हे बघा सगळ्यांच्या समोर पावती देतो. हा काय बोललो? धन्यवाद.
डब्ल्यू पी सी या संघटनेचे पदाधिकारी राजू पिसे साहेब असतील, दामले मॅडम असतील, त्यांच्या शेजारी बसलेल्या मॅडम असतील, त्याचप्रमाणे आमच्या उरण कोळीवाड्यातील डॉमिनिक कोळी साहेब, उरणचे माजी सरपंच परमानंद कोळी साहेब, आमच्या दिवाळ्याचे डॅशिंग कार्यकर्ते आकाश कोळी साहेब आणि मंगेश कोळी, ज्याच्या पायाला खऱ्या अर्थाने चाकं लावलेली आहेत आणि तो चोवीस तास धावत असतो. मला वाटत नाही की तो रात्री कधी झोपत असेल, कधी बघावं तर तो बिझी असतो कुठल्या कुठल्या कामामध्ये, असा मंगेश कोळी. आणि सुरुवात करण्या अगोदर मी खरोखर आज एवढा भारावून गेलो की हितेश कोळी आणि त्याचे मावळे, आपण सर्व, प्रत्येकाचे नाव घेत नाही मी, खऱ्या अर्थाने तुम्ही एक महाराजांची शिकवण आपल्या आचरणामध्ये आणून दाखवली की आपल्या एका शब्दावर आज हा एवढा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. मॅडमनी फक्त इच्छा व्यक्त केली की तुमची काही कोळी गीतं, तुमच्या पारंपरिक गीतं जर कार्यक्रम जर करता आला आणि माझ्या एका शब्दावर तुम्ही एवढी तयारी केली, खरोखर you are great Hitesh, salute. टाळ्या जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक महिला भगिनी आमच्या, त्यांनी सर्वस्व पणाला लावलं आणि हेच खरं सुख आहे असं मला वाटतं. राहता राहिला प्रश्न माझ्या कार्याचा, तर आमचे तुकाराम कोळी साहेबांनी माझी भरभरून तारीफ केली. कदाचित मी तेवढ्या तारीफचा हकदार नसेन. मी जे काय करतो त्याच्यामध्ये एकच पॅरामीटर असतं की माणुसकी. आपण माणूस आहोत आणि माणुसकी जपलं पाहिजे प्रत्येकाने. आणि तुम्ही बघाल तर न्यायालयाचे अनेक निर्णय जे होत आहेत ते अशा जजेसकडून होतात का जे बेसिकली मा-, चांगली माणसं आहेत. आपल्याला एन जी टीचा निर्णय माहिती असेल दोन हजार पंधराचा, किनगावकर साहेबांनी जो निर्णय दिला त्या निर्णयाने आज अख्ख्या भारतामध्ये इतिहास घडवला. आज मॅडम तुम्हाला सांगतो की मच्छीमारांना सोळाशे तीस कुटुंबांना जवळपास शंभर कोटी नुकसान भरपाई दिली. त्यासाठी तो जज हा संवेदनशील माणूस असण्याची गरज आहे. तो जर संवेदनशील असेल, सेन्सिटिव्ह असेल तरच त्याला समोरच्याच्या भावना कळतील, त्याची दुःख कळतील. आता सर्व विकले गेलेले आहेत. आज तुम्ही कायद्याचा जर विचार केला तर महाराष्ट्र महसूल अधिनियम, Maharashtra Land Revenue Code nineteen sixty six and article twenty twenty one काय सांगतंय की भरतीचं पाणी ज्या बिंदूपर्यंत, ज्या रेषेपर्यंत पोचतंय त्या रेषेपर्यंत सर्व नैसर्गिक संपदेवर स्थानिक मच्छीमार समुदायाचा अधिकार प्राप्त आहे. हा संविधानिक हक्क आहे, पण याची सरकारला जाग नाही, जाण नाही. आणि ती जाण देण्यासाठी आपण कोर्टात जातोय, लढतोय. आज आपण बघाल की अख्ख्या जगाचं लक्ष आज नवी मुंबईवर केंद्रित झालेलं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मुंबईला कोण विचारत, नवी मुंबईला आज सर्वांच्या डोक्यामध्ये नवी मुंबई आली का? कारण इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथे होतंय पनवेल तालुक्यामध्ये, पुढे M T H L project आहे, त्याच्या पुढे J N P T project आहे आणि अनेक असे प्रकल्प इथे सुरू आहेत. प्रकल्प सुरू आहेत, सिडको असतील, रिलायन्स असतील, एस झेड प्रकल्प असतील. हे प्रकल्प कुठे राबवले जात आहेत? तर आमच्या हक्काच्या, संवैधानिक हक्काच्या फिशिंग जमिनीवर. आणि हा विकास कोणाचा होतोय?
ते development only for the corporates. आम्हाला कधीच विचारलं जात नाही. किंबहुना ही जी मच्छीमार क्षेत्र आहेत तिथली मॅनेजमेंट आणि ओनरशिप आमची असली पाहिजे, पण आम्हाला कधी विचारलं जात नाही. आता आजचंच उदाहरण देतो तुम्हाला. आज एन जी टीमध्ये एक मॅटर हिअरिंगला होतं. जे एन पी टी हा प्रकल्प आपल्याला कल्पना नसेल की अतिशय उच्च प्रकारच्या मच्छीमार क्षेत्रावर वसवलेला आहे आणि त्यांनी एवढं व्हायोलेशन केलं मॅडम की जगामध्ये असा प्रकल्प तुम्हाला पाहायला मिळणार नाही. जे समुद्राचं मुख आहे, तोंड आहे अरेबियन सी, त्या तोंडामध्येच त्यांनी जे एन पी टी हे प्रोजेक्ट वसवलेलं आहे आणि पाचशे वीस हेक्टर मच्छीमार क्षेत्रावर भराव करून त्यांनी प्रोजेक्ट हे केलं आहे आणि सातत्याने त्या प्रोजेक्टला एक्सटेन्शन मिळते, दोनशे हेक्टर, शंभर हेक्टर, तीस हेक्टर कंटिन्युअसली. आणि ते तोंड पंधराशे मीटरचं होतं, जिथून समुद्राचं पाणी सर्व खाड्यामध्ये येतं. अरबी समुद्रातून समुद्राचं पाणी खाड्यामध्ये येतं, त्याच्याबरोबर मासे येतात. ते तोंड नॅरो केलं फक्त शंभर मीटर, शंभर मीटरवर त्यांनी तोंड ते केलं आणि सर्व ब्लॉक करून टाकलं. त्यामुळे दोनशे स्क्वेअर किलोमीटर परिसरातली मासेमारी बर्बाद झाली कायमस्वरूपी. आणि आम्ही प्रत्येक गोष्ट सरकारपुढे मांडतोय, कोर्टामध्ये मांडतोय, केवळ आम्ही सरकारकडे गाऱ्हाणं करत नाहीत. आता दोन महिन्यापूर्वी आम्ही सर्वे केला एक, जेणेकरून कोर्टामध्ये जा-, जायच्या अगोदर तुमची पूर्ण तयारी पाहिजे. आम्ही सर्वे केला, इथे अनेक आमचे बांधव असतील, आम्ही पंधरा लोक दोन दिवस फिशिंग केली, जिथे काही तास फिशिंगमध्ये आम्हाला शंभरच्या आसपास किलो एवढी मच्छी मिळायची. आणि आता आम्ही गेल्या महिन्यामध्ये एक एक्सपेरिमेंट केला, पंधरा लोक दोन बोटी, सहाशे मीटर जाळी आम्ही वापरली, आम्हाला हार्डली वीस ते पंचवीस किलो मच्छी मिळाली. ती मच्छी त्याच्यामध्ये साठ टक्के मच्छी तर काहीच कामाची नव्हती, ती आपण खाऊ पण शकत नाही, आम्ही काढून अक्षरशः फेकून देत होतो. जी इम्पॉर्टंट स्पीशीज होती, लॉबस्टर्स होते, क्रॅब्स होते, ते पूर्ण गायब झालेले आहेत. म्हणजे खर्च केला साडेसात हजार आणि मच्छी विकून मॅक्झिमम मिळाला ते तीन ते चार हजार रुपये. आणि